Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, साहिल आणि मी बारामतीत आहोत आणि आमच्याबरोबर आहेत सुप्रिया सुळे, NCP Sharadchandra पवारचे ची कॅन्डिडेट आणि त्यांच्या विरोधात आहे सुनेत्रा पवार. पवार वर्सेस सुळे किंवा Pawar versus Pawar, family fight आहे की नाही?
अर्थातच नाही, वैचारिक लढाई आहे, वैयक्तिक लढाई नाहीच आहे. मी माझं कुठलंही इलेक्शन हे वैचारिक पद्धतीनेच लढलेले आहे. मी कधीही वैयक्तिक म्हणजे मागच्या वेळेस माझी लढाई कांचन कुलांची झाली आणि कांचन कुल आणि राहुल कुलांचे मी अनेक वेळा जाहीर कौतुक केलंय की त्याही इलेक्शनमध्ये कधीच ना कुल कुटुंबांनी आमच्यावर वैयक्तिक आरोप केले ना आम्ही त्यांच्यावर केले.
पण ते आता सुरू झालेत ना, कारण शेवटी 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 कसं आहे की घरातनं आरोप जास्त लागतात, बाहेरचे होतात.
थोडासा वेगळेपणा आहे कदाचित हे स्क्रिप्ट
राहुल कुल बीजेपीचेच होते, अजित पवार आणि सुनेत्रा पवार तुमच्या घरच्या पण होत्या आणि तुमच्याच पक्षामध्ये, तुमच्याबरोबर पक्षात पण होत्या. हे आरोप जास्त लागत असतील.
नाही. खरं तर सुनेत्रा पवारांचा इतके वर्ष संघटनेशी कधीच संबंध आलेला नाही.
त्या कधीच राजकारणात नव्हत्या असं म्हणायचं.
नाही आजपर्यंत तरी त्याही स्वतः इंटरव्ह्यूजमध्ये म्हणतात आणि वास्तव आहे, त्या खरं बोलतात की त्यांचा कधीच संबंध संघटनेशी आलेलाच नाही जोपर्यंत त्यांनी अर्ज भरला, आणि त्याच्यामुळे संघटनेत त्यांचा रोल हा कधीच नव्हता. अजितदादा पक्षाचे महाराष्ट्राचे नेते होते आणि दिल्लीमध्ये प्रफुल्ल पटेल आणि मी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली देशात आणि दिल्लीत आम्ही काम करायचो. हे पक्षामध्ये 18 वर्ष मी काम करते तेव्हापासूनची नेहमी पद्धत राहिलेली आहे.
पण म्हणजे तुमची लढाई सुनेत्रा पवार नाही तर अजित पवार आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही,
कारण त्या कधी राजकारणात नव्हत्या ना.
माझी लढाई दोघांची नाहीये. माझी लढाई त्या अदृश्य शक्तीशी आहे जे महाराष्ट्राच्या हिताच्या विरोधात निर्णय घेतात. कांद्याची निर्यात ही त्यांनी बंद केली, इथेनॉलचे 3000 कोटी केंद्र सरकारने केले. जे अदृश्य शक्ती ते ती कोण, आता माननीय मुख्यमंत्री म्हणतात अदृश्य शक्ती करत असते सगळं कट कारस्थान, इन्कम टॅक्स, CBI, ED हे सगळं मुख्यमंत्री साहेबच बोलतात.
अदृश्य शक्ती कशाला, शक्ती शक्ती आहे.
त्याच्यामुळे कट कारस्थान कुठली तरी अदृश्य शक्ती करते.
नाही, म्हणजे कुठे ही जी लढाई आहे ही बारामती विरोध दिल्ली अशी, महाराष्ट्र विरोध दिल्ली आहे.
ही महाराष्ट्र विरोध दिल्ली, महाराष्ट्र विरोध दिल्ली, कारण का दिल्लीच्या सगळं जे आजचे नेते आहेत ते महाराष्ट्राचं खच्चीकरण करायला निघाले. त्यांचे सगळे नेते बारामतीत येऊन म्हणतात, चंद्रकांत पाटील बारामतीत येऊन म्हणाले की शरद पवारांना संपवायचंय आम्हाला. ही भाषा आम्ही कधी आमच्या सुसंस्कृत महाराष्ट्रात ऐकलेली नाही.
नाही, पण मग या राजकारणाला तुम्ही काय म्हणाल? कारण ह्याच्यामध्ये आता तुमच्याच घरातले लोक त्यांना सपोर्ट करतायत, ही गोष्ट पण दिसते. जर तुमचा तसा आरोप असेल तर त्याच्यामध्ये
माझा आरोप नाही आहे, वास्तव आहे, मी डेटा ड्रिव्हन आहे.
मग ह्याला नाही.
नाही, पण मग अजित पवार गेले का? जर जर
आता ह्याचं का उत्तर तुम्हाला त्यांनाच विचारावं लागेल ना, ते का गेले.
दुसरी गोष्ट महत्वाची अशी की मगाशी पण मी तुम्हाला तेच विचारायचा प्रयत्न करतो, चौथ्यांदा तुम्ही निवडणूक लढताय, इकडनं लोकसभेची निवडणूक लढताय. 2014च्या निवडणुकीमधलं अंतर तुमचं फार कमी होतं आणि त्यावेळेस मोदींची लाट मोठ्या प्रमाणात होती. यावेळची लढाई तुम्हाला जास्त डिफिकल्ट वाटते की 14ची?
बघा, 1-14
कारण 14मध्ये वातावरणच वेगळं यावेळेस दिसत होतं.
वातावरण वेगळं होतं. मग 19 मध्ये माझा लीड डबल झाला.
कारण का त्या लाटेमध्ये कुठे आम्ही कमी पडलो. आणि आदरणीय पवारसाहेब नेहमी सांगतात की मतदार कधी चुकत नाही, आपण कमी पडतो, हे मान्य करून आपण कामाला लागलं पाहिजे. त्यामुळे 14ला जेव्हा माझा लीड कमी झाला तेव्हा मी सगळं आणखीन वेगळ्या पद्धतीने काम करायचा प्रयत्न केला आणि त्याला मला यश आलं. माझा दुपटीने वाढला लीड मागच्या इलेक्शनला 19ला. आणि माझा विश्वास आहे की माझं पारदर्शक काम केंद्रातलं आणि महाराष्ट्रातलं आणि बारामती लोकसभा मतदारसंघात झालेला विकास हे सगळं बघून माझ्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही आणि मी केलेलाच नाहीये, त्याच्यामुळे आरोपाचा प्रश्नच नाही. आणि पारदर्शक आयुष्य मायबाप जनते आणि माझ्या सगळ्या मतदारांच्या समोर आहे.
नाही, पण मुद्दा असा आहे की आज सकाळी पवार साहेब आम्हाला सांगत होते की इकडचं इलेक्शन म्हणजे काय ऍडमिनिस्ट्रेशन किंवा बाकी सगळ्या गोष्टी अजितदादांकडे सोपवलेल्या असायच्या, आता ते नाही आहेत. नवीन ऍडमिनिस्ट्रेशन तुम्हाला तयार करावं लागलं असेल, त्यामुळे 19 मध्ये जे घडलं आणि 24 मध्ये जे घडतं याच्यामध्ये नक्कीच फरक असणार. ते तुम्ही कसं ऍडजस्ट करताय? कारण एक मोठा खड्डा तर पडला असणार, कार्यकर्ते गेले असतील, बाकी लोक गेले असतील.
नाही, ठीक आहे ना, कष्टांची परिकाष्ठा करू आणि लढू, नवीन लोकांना संधी पक्षात मिळतील आणि कष्टाला आम्ही कधी कमी पडणार नाही. आणि झाले ना आता 6 महिने, शिप हॅज सेल्ड इमोशनली आणि टाइम हील्स एव्हरीथिंग.
नाही, तुम्ही म्हणता शिप हॅज सेल्ड कुठे ना कुठे ही लढाई भावनात्मक तर असेलच. कुठल्याही लढाईत जर ताई वहिनीच्या विरोधात जाते तर किंवा वहिनी ताईच्या विरोधात जाते, तर एक भावनात्मक लढाई आहेच. तुम्ही रात्री जेव्हा एकामेकाशी बोलता तर कधी ना कधी असं असेल ना की हे झालं काय, कसं झालं हे?
हे कसं झालं याची कारणं आम्हाला माहिती आहेत, पण माझं पोट इतकं मोठं आहे की सगळं काय कॅमेरावर किंवा कोणाशी बोलणं हे गरजेचं नसते. आमच्यावर झालेले संस्कार आहेत.
नाही, पण अशी पण चर्चा आहे बारामतीमध्ये की अजित पवारांनी तुमच्याच कार्यकर्त्यांना सांगितलंय, जे सुप्रिया सुळेंबरोबर दिसले त्यांच्यावर मी कुठे ना कुठे कारवाई करणार, त्यांना म्हणजे दमदाटी चालू आहे की नाही, आणि हा तुमच्यासाठी एक म्हणजे एक अजून एक प्रॉब्लेम आहे की नाही?
हो, अर्थातच आहे, पण आम्ही लोकशाही पद्धतीने पारदर्शकपणे काम करतोय आणि सगळेच नाही ना घाबरत.
तुम्ही कोणावर धमकी दिली नाहीये कधी नाही?
कधी नाही, कधी देणारही नाही हो. हे आमचे संस्कारच नाही, आमच्या राजकारणाची पद्धती नाही.
नाही, पण दादांच्या या क्लिप 14 मध्ये पण व्हायरल झालं होतं, तुम्हाला आठवत असेल की पाणी आम्ही हे करू. काल सुद्धा ते म्हणाले की आता पवार साहेब भाषणात म्हणाले की कचा कचा बटन दाबा, आम्ही नदी देत आहे.
असा तो शब्द नाही त्यांनी वापरला, त्यांनी फक्त सांगितलं असे शब्द लोकांनी वापरले, त्यांनी नाही वापरला.
नाही, ते म्हणाले की लोकांनी वापरलेले आहेत म्हणून, त्यांनी नाही वापरला. तर ते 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 सगळं बघितल्यानंतर तुम्हाला कॅम्पेन डिफिकल्ट वाटते का? कारण शेवटच्या दिवसामध्ये ते अजून तुम्ही लोकांना पण सांगितलं की घाबरू नका सांगताय तुम्ही.
काय कसं नाही हो, माझं म्हणणं आहे की अन्यायाच्या, हो खरंच आहे, कारण अन्यायाच्या विरोधात कोणीतरी लढलं पाहिजे ना. ही दडपशाही नाही आहे, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे त्याचा निर्णय घ्यायचा आणि जर कोणीतरी दमदाटी करत असेल तर हे दुर्दैव आहे, हा आपल्या संविधानाचा अपमान आहे. त्यामुळे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण इतकं गलिच्छ व्हायला लागलंय.
महाराष्ट्रामध्ये मोदींच्या जवळपास 18 सभा होणार आहेत आणि 14 मध्ये ते बारामतीत आले होते. मला असं वाटतंय की कदाचित ते बारामतीत येतील, I am not sure yet, पण येतील अशी शक्यता आहे. बारामतीमध्ये त्यांचं भाषण गेल्या वेळचं तुम्हाला आठवत आहे 14 सालचं, यावेळचं काही वेगळं भाषण असेल असं वाटतं तुम्हाला?
अतिथी देवो भव आणि आम्ही लोकशाही पद्धतीने इलेक्शन लढणारे आहोत, त्याच्यामुळे पाहुण्यांचं स्वागतच करू.
नाही, कारण त्यावेळेस नॅचरली करप्ट पार्टी म्हणाले होते ते.
हो, ते तर आता नाही म्हणत. आता परिवारवाद, नॅचरली करप्ट पार्टी, त्याच्यातून आम्हाला त्यांनी सगळ्यांनी मुक्त केलं, याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
शेवटचा प्रश्न, ही लढाई जी आहे कुठे ना कुठे शरद पवारांची जी विरासत आहे, त्यांची लेगसी आहे, ती कोणाकडे जाणार? सुप्रिया सुळेकडे जाणार की अजित पवारांकडे जाणार? हा प्रश्न ह्या इलेक्शनमध्ये आहे की नाही जनतेच्या समोर?
मला नाही वाटत, कारण विरासत हा आमच्यासाठी लोकांमधला हा कधी मनात म्हणजे माझ्या तरी ध्यानी मनी नाही, कारण आदरणीय पवार साहेबांचं आणि चव्हाण साहेबांचं कुठलं रक्ताचं नातं नव्हतं, पण आज त्यांचा मानसपुत्र म्हणून चव्हाण साहेबांना जाऊन 30 वर्षाहून जास्त झाली, पण मानसपुत्र म्हणून शरद पवारांचं नावच आज घेतलं जातं. त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये जेव्हा लोक ठरवतात कुणाचा वारसदार कोण, ती काय घरचं प्रॉपर्टी कार्ड नाहीये की ते मी तुम्हाला दिलं पाहिजे आणि तुम्ही मला, हा विचारच चुकीचा आहे.
इलेक्शन नंतर अशी एक शक्यता आहे का की एक ग्रँड फॅमिली रियुनियन होणार की जसं 19 म्हणजे इलेक्शन झालं त्याच्यानंतर तुम्ही सगळे जे विरोधी आहेत एकत्र येणार, विधानसभेचे पण इलेक्शन आहे, विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर एकत्र यायची शक्यता आहे की नाही?
जसं 19 मध्ये झालं होतं.
आता पाऊस आता 2 तासांनी पडणार आहे का नाही, नाही हो मला माहिती, कसं सांगणार एक तर. आणि आम्ही महाराष्ट्राच्या मायबाप जनतेसाठी आम्ही उतरलेलो आहोत रस्त्यावर, याच्यात आमचा वैयक्तिक अजेंडा काहीही नाही. आज कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, इथेनॉलचं तुम्ही बघताय काय, जर आम्ही लढलो नाही तर यांच्यासाठी कोण लढणार? आणि सगळेच या देशात घाबरले तर मग छत्रपतींचं नाव घ्यायचा अधिकारच आम्हाला राहणार नाही.
तर सुप्रियाताई, खूप खूप धन्यवाद. मला माहिती आहे की तुम्हाला खूप डिफिकल्ट कॅम्पेन किंवा हार्ड कॅम्पेन आहे आता, कारण ऊन पण बऱ्यापैकी आहे म्हणून. आणि
हो, आम्ही घट्ट आहोत, आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत, आम्हाला उन्हाचा नाही त्रास होत.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.